रिक्षावाल्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाशिक लोकसभेतून कमलाकर बाळासाहेब गायकवाड यांची उमेदवारी अर्ज दाखल. रिक्षावाल्यांना होत असलेला त्रास सोडवण्याकरिता रिक्षावाल्यांनी आपल्या परिवारासह मतदान करण्याचं कमलाकर बाळासाहेब गायकवाड यांचं मतदारांना विनंती. यावेळी कमलाकर बाळासाहेब गायकवाड यांची घेतलेली युवाराज्य चॅनेलला प्रतिक्रिया.
लोकसभा निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान पार पडत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून खऱ्या अर्थानं बघितलं तरी ऑटोवाले सुद्धा उमेदवार या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं सगळ्या ऑटोवाले वर्गांचा, मित्रांचा, रिक्षावाल्यांचा त्याला पाठिंबा भेटतोय. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षावाला होऊ शकतो, तर नाशिकचा खासदार देखील होऊ शकतो, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
रिक्षावाला झाला पाहिजे.
आपल्याशी बोलण्यासाठी सर्व रिक्षावाला मित्र परिवार आहे, त्यांची आपण मुलाखत घेऊया. आपल्याशी बोलण्यासाठी कमलाकर बाळासाहेब गायकवाड आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतो.
या इकडे या.
बाळासाहेब, काय सांगाल कमलाकर?
काय सांगायचं?
काय तुमची प्रतिक्रिया, काय करायचं मला नाशिकसाठी?
नाशिकसाठी एक विकास करायचा. मी विकासासाठी मी आता उभा आहे. फक्त नाशिक शहराचा विकास घडवणार.
विकास म्हणजे काय करणार?
जो आम्हाला अडचण आहे आता रिक्षा चालकांना, ती अडचण मी सोडवणार आहे.
बंद करा, बंद बंद करा.
वर्ग अधिकार दल, राजनैतिक राष्ट्रीय दल पार्टीचा मी अधिकृत उमेदवार आहे आता नाशिक लोकसभेचा. महाराष्ट्रामध्ये 5 ते 6 जण आम्ही उभे आहे. कमीत कमी 3-4 जण पक्के उभे आहे इलेक्शनला. आता साताऱ्याला झालं, बारामतीला, अहमदनगरला आहे आणि मी आता एक स्वतः नाशिक शहरातून उभा आहे. एक रिक्षा चालक आहे, सर्वसामान्य घरातून आलेला एक उमेदवार आहे. आणि हे सगळे माझे बांधवांचे जे काय अडी अडचणी, प्रॉब्लेम आहे, हे सगळे पक्के 100% सोडवणार. पाठीमागं माझे सगळे जाहीरनामा लिहिलेला आहे रिक्षाचा, तो पण तुम्ही रेकॉर्ड करून घ्या.
तुम्ही सांगा ना जाहीरनामा.
आणि तर प्रश्न आहे नाशिकची ट्रॉफिकचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट शेतकऱ्यांचा असणारे प्रॉब्लेम, त्यांना भाव मिळत नाही आहे, कर्ज माफ करायचं आहे, त्यांचं लाईट बिल माफ करायचं आहे, नळ पाणी पक्के रस्ते देणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामगार आणि कंपनी मालक आहे आपल्या नाशिक शहराला लागून असणार आहे, त्या कामगारांचा आणि कामगार मालकांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांचेही प्रश्न सोडवायचे. डॉक्टर, वकील, इंजिनियर, रिक्षा चालक यांचे जे काही समस्या आहे त्या समस्या सगळ्यांना पूर्ण सगळ्यांना विश्वासात घेऊन मी सोडवणार आहे. याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. नाशिक शहरातील लोकसभेचे मी अधिकृत उमेदवार असून तुम्ही सर्वांनी मला जाहीरपणे निवडून द्यायचं आहे आणि तुमचे सगळे ही कामं पूर्णपणे 100% पूर्ण यशस्वी करणार. कोणीही माझ्या घरून जाणार नाही आहे.
द्या टाळ्या घ्या.
सगळ्यांना पूर्णपणे मी जाहीर सांगतो की आपल्या माध्यमातून कोणी येऊ अथवा ना येऊ, पण माझ्यासाठी जो येईल ना त्याच्यासाठी मी राहणार आहे आणि जो येणार नाही त्याची पण मी वाट बघणार आहे.
आतापर्यंत नाशिकमध्ये काय कामं झालेली आहेत, काय नाही झालं?
ही नाशिकची जनताच सांगेल तुम्हाला काय काम केलंय आणि काय नाही केलंय. दोन्ही उमेदवारांनी काही केले नाही, दोन्ही उमेदवार जुने.
20 तारखेला मतदान पार पडतं, काय आव्हान आहे?
माझं मतदारांना एकच आव्हान आहे का सर्वांनी लाखोच्या संख्येने मतदान करून मला भरघोस मतांनी निवडून द्या. मी तुमच्या संपूर्ण कामं हे अगदी विश्वासाने आणि मन मोकळ्यापणाने, कुणालाही त्रास न देता, कोणीही माझ्या घरून असं बिगर काम केल्याचं जाणार नाही याची मी तुम्हाला गवाही देतो, गॅरंटी देतो आणि एक पक्का शब्द देतो की नाशिक शहराचा हा विकास 100% करून दाखवणार. एक रिक्षा चालक आहे, तो बेशिस्त आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण रिक्षा चालक हा बेशिस्त नाही आहे हे मी सिद्ध करून देईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो का महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षा चालक आहे, नाशिक शहराचा पण खासदार हा रिक्षा चालक होणार आहे. देशाचे पंतप्रधान चहा विकून पंतप्रधान झालेले आहे, तर मी का नाही होणार? मी सुद्धा व्हायला पाहिजे. सर्वांनी मला एक साथ द्या, एकजूट करा आणि सगळ्यांनी लाखोच्या संख्येने मतदान करून मला निवडून द्या. मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून कळकळची विनंती करून सांगतो की तुम्हाला या नाशिक शहरात कोणी त्रास देणार नाही. एक बेशिस्त रिक्षा चालक म्हणून हा पूर्णपणे शब्द मिटवायचा आहे. जर तुम्ही मला सगळ्यांनी साथ दिली तर हा 100% हा प्रश्न सुटलेला असेल. हाच नाही, नाशिक शहरात असणारे स्पीड ब्रेकर असो, जागी जागी ट्रॅफिक सिग्नल असो, की कामगारांचा प्रश्न असो, कामगार मालकांचा प्रश्न असो, डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळ्यांचे प्रश्न असो, जे अगदी आणि तुम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन या नाशिक शहराचा विकास करून दाखवणार आहे. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी मला लाखोच्या संख्येने मतदान करून आशीर्वाद द्या. मित्रांनो, तुम्हाला मी नाराज नाही करणार, अगदी 100% अगदी अंतःकरणाच्या विश्वासाने सांगतो मी तुम्हाला नाराज करणार नाही. आपलं काम हे 100% होणार. नो भ्रष्टाचार, फक्त विकास, विकास एवढंच घडणार.
आता तुमची निशाणी सांगून द्या.
ते काही ऑटोवाले.